बारामती येथे राष्ट्रवादी काँग्रेसच्या जनसन्मान सभेमध्ये रविवारी भाषण करताना राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी शरद पवार यांच्यावर टीका केली होती. त्याच्या दुसऱ्याच दिवशी भुजबळ यांनी शरद पवार यांची भेट घेतली. या भेटीवर राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे नेते, राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री बाबा आत्राम यांनी भाष्य केले. धर्मराव बाबा आत्राम म्हणाले, छगन भुजबळ, मी अथवा इतरही राज्यातल्या अनेक नेत्यांनी शरद पवार यांच्यासोबत गेल्या अनेक वर्षापासून एकत्र काम केलं आहे. दुसरीकडे शरद पवार हे राष्ट्रीय नेते असून ते मराठा आहेत. छगन भुजबळ हे ओबीसी समाजाचे राष्ट्रीय नेते आहेत. त्यामुळे दोन्ही नेत्यांनी भेट घेण्यात काही अडचण नाही. या भेटीचा राजकीय अर्थ काढणे योग्य नाही.
भेटायला काय अडचण आहे, भेटण्याकरता काय अडचण आहे. जवळजवळ पवार साहेबांसोबत मी तर 50 वर्षापासून आहे. सगळ्यात सिनियर म्हणजे मीच आहो त्या दृष्टीने पाहिलं तर. तर त्या भेटायला काय अडचण आहे. साहेब आहेत ते साहेबांना भेटायला भुजबळ साहेब गेले असतील ते वेगळं गोष्ट आहे, जाऊन ते सांगतील त्यांचं काय, ते OBC नेते आहेत भुजबळ साहेब आणि साहेब मराठा नेते आहेत, म्हणजे राज्याचे नेते आहेत. त्या दृष्टिकोनातून नेते भेटलं म्हणजे काय, त्याच्या राजकीय दृष्टिकोनातून आपण काय प्रश्नचिन्ह उभा करण्यापेक्षा आता विधान परिषदमध्ये काय झालं, आमच्याकडे 39 होते आमच्याकडे टोटल, 2 आमचे अपक्ष होते, 41 झाले. 41चा 47 म्हणजे 6 वोट बाहेरून आणण्याचा कर्तबगिरी कोणी केला असेल ते अजित पवार आहेत. ते आमचे नेते आहेत, राष्ट्रीय नेते आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे, फक्त तेच करू शकतात. आणि त्या दृष्टिकोनातून बाहेरचं 6 वोट आणून 47 वोट आमचा, आम्ही मायनसमध्ये असताना सुद्धा 47 वोट घेऊन आमचे दोन्ही उमेदवार निवडून आले. हा फार मोठा एक काम दादांच्या माध्यमातून झालेला आहे.